कुरुंदवाडमध्ये शिंदे शिवसेना पक्षाची सभासद नोंदणी सुरू असून आतापर्यंत 400 जणांनी नोंदणी केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी 2000 सभासद नोंदणी होणार असल्याची माहिती शिवसेना शहर प्रमुख सोमेश गवळी यांनी दिली आहे.
एक महिनापासून आम्ही सभासद नोंदणी अभियान हे आम्ही सुरू केलं होतं व आज 400 प्लस, 400हून अधिक सभासद नोंदणी आमची पूर्ण झालेली आहे व अजून 1500 फॉर्म आम्ही वाटप केलेलं आहे व लवकरात लवकर तेही जमा करून घेऊ. आज कुरुंदवाड शहरामध्ये शिंदे साहेबांच्या कामामुळे बरेच युवा आकर्षित झालेले आहेत व लवकरात लवकर त्यांनी शिंदे गटामध्ये हे प्रवेश करणार आहेत.
यावेळी युवा सेना शहर प्रमुख वैभव तोडकर, उपशहर प्रमुख सुनील घारे, शुभम पाटील आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.